पाकिस्तानात क्वेट्टा इथं पोलीस प्रशिक्षण केंद्रावर दहशतवादी हल्ला, साठ पेक्षा अधिक ठार. राजौरी भागात गुढाल शोध मोहिमेदरम्यान उच्च तीव्रतेची एकवीस किलोची स्फोटकं, पाच किलो स्फोटक पावडर, एके सेहेचाळीस रायफल आणि सत्त्याण्णव काडतुसांसह मोठा शस्त्रसाठा जप्त. पोलिसांना मोठ्या प्रमाणात घरं उपलब्ध करून देण्यासाठी राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळाला अधीक्षक अभियंत्यांची सात पदं प्रतिनियुक्तीनं भरायला मंत्रिमंडळाची मंजुरी. नवी मुंबई महानगरपालिकेत आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर. ये दिल है मुश्किल या चित्रपटाच्या प्रदर्शनाचा प्रश्न सुटण्याच्या अनुषंगानं मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासोबत भेट घेण्यात गैर काय? प्रश्न सुटला हे महत्त्वाचं नाही का? मुख्यमंत्र्यांचा विरोधकांना प्रतिप्रश्न. सिनेमा ओनर्स अँड एक्झिबिटर्स यांच्याकडून मूत्रपिंड प्रत्यारोपण करण्याच्या अटींमध्ये सुधारणा करण्याची मागणी करणारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयाकडून नामंजूर. केंद्र मूत्र केंद्राकडून राज्याला स्वस्त दरात सातशे एक मेट्रिक टन डाळ उपलब्ध. सत्तर रुपये दरानं चणाडाळ मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर इथं खुल्या बाजारात मिळणार. विजय मल्ल्याकडून सहा हजार कोटी रुपयांची कर्जवसुली करण्यासंदर्भात स्टेट बँकेसह इतर बँकांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार. देशातील सत्तावन्न लोकांकडे बँकांचं पंच्याऐंशी हजार कोटी रुपयांचं बुडीत कर्ज, भारतीय रिझर्व्ह बँकेनं सर्वोच्च न्यायालयात अहवालाद्वारे दिली माहिती. अर्थमंत्री अरुण जेटली यांनी केलं सीबीडीटीच्या एम एस अलर्ट सेवेचं अनावरण. अडीच कोटी रुपयांपेक्षा अधिक वेतनधारक करदात्यांना दर तीन महिन्यांनी वजावट विषयीचा माहितीचा एस एम एस पाठवण्यात येणार. गुटखाबंदीच्या उल्लंघन प्रकरणात केवळ अन्न सुरक्षा अधिकारीच करू शकतील, यापुढे पोलीस कारवाई करणार नाहीत, राज्यांकडून औरंगाबाद खंडपीठाला शपथपत्र सादर. नागरी विमानवाहू मंत्री गणपती राजू यांनी केलं एअर इंडियाच्या नवीन ॲपचं उद्घाटन. फोनवरून तिकीट बुकिंग, बोर्डिंग पास आणि आसन क्रमांकही मिळू शकेल. एसटी कर्मचाऱ्यांना दोन हजार पाचशे रुपये तर अधिकाऱ्यांना पाच हजार रुपये बोनस तसंच दिवाळीपूर्वी पगाराबरोबरच तीन महिन्यांचा थकीत महागाई भत्ता देणार, परिवहन मंत्री दिवाकर रावते यांची माहिती. सिरियामध्ये मार्च दोन हजार अकरा पासून सुरू झालेल्या युद्धात आतापर्यंत तीन लाखांहून अधिक जणांचा मृत्यू. रशियाला मानवाधिकार समितीतून बाहेर काढण्याची मानवाधिकार संघटनांची मागणी.
चीनमध्ये शांजी प्रांतातल्या फोगू काउंटीमध्ये झालेल्या स्फोटात किमान सात जणांचा मृत्यू तर पंधरा जखमी. न्यूझीलंड विरुद्धच्या मर्यादित षटकांच्या उर्वरित क्रिकेट सामन्यांसाठी भारतानं आधीच्या तीन सामन्यातला संघ ठेवला कायम.